पहा, अतिशय छान सुंदर दिसायला आणि अतिशय पौष्टिक असे आपले हे जे डाळवं आहे ना, याच्यापासून लाडू तयार झालेले आहे. तर तुम्हीही लाडू अशा पद्धतीचे जरूर करा, खूपच छान झालेले आहेत. एक लाडू झाले आहेत हो ना. तर हे लाडू कशाचे आहेत माहित आहे तुम्हाला? जे पंढरपुरी डाळवं असतं ना, त्याच्यापासून हे ला लाडू बनवलेले आहेत. खूप पौष्टिक असे लाडू आहेत हे. याच्यामध्ये आपण गुळाचा वापर केलेला आहे. पहा, बऱ्याच वेळा काय होतं, आपण लाडू खातो, हरभऱ्याच्या डाळीचे लाडू, पण ते पचायला जड असतात, पचत नाही, त्रास होतो, पोट बिघडतं. मग असे लाडू जर तुम्ही बनवलात ना तर अतिशय छान, खूप पौष्टिक आणि वयस्कर लोकांनाही खूप छानच आहे आणि लहान मुलांना सुद्धा चांगले आहे. एक नव्हे दोन लाडू खाल्ला तरी त्रास होत नाही. तर हे लाडू कशा पद्धतीनं करायचे पूर्ण Recipi अवश्य पहा. चला, या दिवाळीला तुम्ही असे लाडू जरूर आणि जरूर करा आणि तुमचे हे लाडू कसे झाले हे सांगायला विसरू नका. चला तर मग आपण Recipi ला सुरुवात करूया. पहा, तुमचे लाडू हे अजिबात फसणार नाही. पहा, लाडू तुम्हाला मी एक मोडून दाखवते. अगदी मऊ असा झालेला आहे लाडू. पहा, खूपच छान. चला तर मग असे लाडू आपण आज करूया. आपण फुटाण्याचं डाळ आहे ना, हे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे, अगदी बारीक असं करून घेतलेलं आहे. आता याच्यासाठी साहित्य कोणकोणतं लागणार आहे पहा. आपण तीनशे ग्रॅम हा गूळ आहे, बारीक चिरून घेतलेला आहे. याच्यामध्ये वेलची आहे आणि याच्यामध्ये आपण हे दोनशे ग्रॅम तूप घेतलेलं आहे. तर एवढं साहित्यच फक्त आपणाला हे लाडू बनवण्यासाठी लागणार आहे. चला आपण आता पुढची प्रोसेस करूया. गॅसवर आपण कढई तापत ठेवलेली आहे. याच्यात आपण हे तूप घालत आहोत. हे बाकीचं तूप आपण नंतर घालायचं आहे, लागेल त्या पद्धतीने. तूप आपलं तापत आहे. पहा, आपण आता हे पीठ आहे ना फुटाण्याच्या डाळ्याचं बनवून घेतलेलं, ते घालत आहोत. मीडियम गॅसवरच आपल्याला हे भाजायचं आहे.
कारण डाळ हे भाजलेलंच आहे, त्यामुळे लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे अगदी गॅस मीडियम करूनच आपण हे भाजत आहोत आणि फारसं भाजावं आपल्याला लागत नाही. पहा, एकसारखं आपण आता हे पीठ जे आहे ना हलवत राहायचं आहे, म्हणजे कढईला लागू नये याची आपण दक्षता घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीने आपण एकसारखं हलवत राहत आहोत. अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपलं हे पीठ आहे ना हे भाजलं जातं. पहा, अजून आपण थोडं तूप घालत आहोत. पहा, अजून आपण हे तूप घालत आहोत. दोनशे ग्रॅम तूप आहे, दोन चमचे आपण फक्त तूप शिल्लक ठेवलेला आहे. कलर चेंज होत आलेला आहे. पहा, आणि असा गट्टा होत आहे प्रेस केल्यानंतर, म्हणजे आपलं हे जे पीठ आहे ना हे भाजत आलेलं आहे. सुरुवातीला एकदम सुट्ट असं झालं होतं, पहा आता पहा हे ओलसर असं होत आहे. फक्त गॅस मोठा करायचा नाही आहे, मीडियम गॅसवरच आपल्याला हे भाजायचं आहे. असं घट्ट झालेलं आहे, पहा दिसत असेल तुम्हाला. पहा, याचा कलर पूर्णतः चेंज झालेला आहे. गॅस आपण बंद केलेला आहे. आता आपण हे परातीमध्ये काढून घेत आहोत. आता हे असंच आपण दडपून ठेवायचं आहे आणि याच्यावर कुंडा झाकत आहे. याच्यावर मी आता कुंडा झाकत आहे.
आपण हे असं झाकून ठेवलेलं आहे. आता आपण पुढची प्रोसेस करत आहोत. गॅसवर आपण कढई ठेवलेली आहे. मोठा एक चमचा आपण याच्यात पाणी घालत आहोत आणि एक चमचा आपणाला तूप घालायचं आहे. पहा, आपण हे तूप टाकून ठेवलं होतं शिल्लक, हे तूप घालत आहोत. एक चमचा तूप घातलेला आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला हा गूळ घालायचा आहे. आणि गूळ फक्त आपल्याला वितळून घ्यायचा आहे, आपल्याला पाक वगैरे करायचा नाही. गॅस एकदम स्लो ठेवलेला आहे अगदी. फक्त गूळ आपल्याला वितळवायचा आहे, पाक वगैरे अजिबात नाही करायचा. पहा, असे हे गुळातले लाडू अतिशय पौष्टिक होतात. लहान मुलांनी किती जरी खाल्ले तरी मुलांना त्रास होत नाही. आणि यात प्रोटीन भरपूर असतं हे तुम्हाला माहीत आहेच. गुळामध्ये लोहाचं प्रमाण भरपूर असतं. मी गूळ पूर्ण हा अगदी बारीक असा चिरून घेतलेला आहे. एक दोन मिनिटातच हा गूळ आपला वितळला जातो. एखादा खडा असेल तर चमच्यानं आपण असं प्रेस करत आहोत. गूळ आपला वितळलेला आहे. आपण आता पीठ घालणार आहोत. पहा, गूळ आपला जो आहे ना वितळलेला आहे. अशा पद्धतीने गूळ आपल्याला फक्त वितळून घ्यायचा आहे. बंद केलेला आहे. आता आपण याच्यामध्ये हे पीठ घालत आहोत. जे भाजून घेतलेलं आहे ना ते घालत आहोत. गॅस बंद केलेला आहे. पहा, पीठ हे छान असं मऊ झालेलं आहे. पहा, आपण तोपर्यंत झाकून ठेवलेलं होतं. आता आपण हे पीठ आहे ना याच्यात घालत आहोत. अतिशय पौष्टिक, टेस्टी आणि पचायला हलकी अशी आपली ही Recipi होत आहे. दिवाळी स्पेशल असे लाडू यावर्षी जरूर करा तुम्ही.
चवीला तर अतिशय अप्रतिम लागतो. एक लाडू खायचे तिथं तुम्ही दोन लाडू खाल, एवढे हे लाडू आपले चांगले होतात. पहा, छान असं आपलं हे मिक्स झालेलं आहे. आता आपण हे असंच झाकून ठेवत आहोत. पहा, आणि दहा ते पंधरा मिनिटानंतर परत आपण हे लाडू बांधणार आहोत. आपण आता हे झाकून ठेवलेलं आहे. हा, पंधरा मिनिट झालेले आहेत. आपण याच्यावरचं हे झाकण काढलेलं आहे. पहा, हे आपण आता असे फोडून घेत आहोत. हाताने फोडायला त्रास होत असेल तर आपण हे मिक्सरच्या भांड्यात असं घालत आहोत. पहा, आणि मिक्सरला हे फिरवून घेत आहे. पहा, मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आपण आता हे परातीत ओतून घेत आहोत. अजिबात कच्चं राहत नाही, छान असं हे भाजलं जातं, लाडूही छान असे वळतात. पहा, हे सगळं आपण आता असंच मिक्सरला फिरवून घेत आहे. पहा, सगळं आपण मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण लाडू वळणार आहोत. पहा, लाडूला चमक येण्यासाठी आपण याच्यात दोन चमचे हे वरून असे तूप घालत आहोत. हे आता मिक्स करत आहोत. याच्यात एक आपण मनुका घालत आहोत.
पहा, अतिशय छान सुंदर लाडू तयार झालेला आहे. सगळे लाडू आपण बांधून घेत आहोत. पहा पहा, लाडू बांधताना अगदी हलक्या हाताने लाडू बांधायचे आहेत. सुरुवातीला अगदी फार प्रेस करायचं नाही. पहा, असं घेतलेलं आहे हातामध्ये. पहा, आणि अगदी फोलार. पहा, परत नंतर एका हाताने असं बांधायचं आहे. सुरुवातीला दोन हाताने. पहा, अगदी फार प्रेस करावं लागत नाही, सहज अगदी बांधले जातात. पहा, अशा पद्धतीने म्हणजे ही टॅक्ट वापरूनच लाडू बांधा, म्हणजे छान लाडू बांधले जातात व्यवस्थित आणि गोलही होतात. नाहीतर आकार मग वाकडा तिकडा येऊ शकतो. अशा पद्धतीने हातात हा घोळायचा आहे लाडू एकाच हाताने. पहा पहा किती सुरेख आपले हे लाडू झालेले आहेत ना, खूप सुंदर झालेले आहेत आणि पौष्टिकसुद्धा अगदी तेवढेच आहेत. लहान मुलं असू दे किंवा वयस्कर असू दे, सर्वांनाच अगदी खाण्याच्या दृष्टीने पौष्टिक असे आपले हे लाडू तयार झालेले आहेत.
पहा, तर तुम्हीही लाडू अशा प्रकारे जरूर करा या दिवाळीला आणि कसे झाले तुमचे लाडू हे सांगायला विसरू नका. पहा काय.